हॅलो फ्रेंड, तुमचं स्वराज चिकनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण सुरणाच्या पाल्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी भाजी चिरून स्वच्छ धुवून मीठ लावून चोळून घेतली आहे व त्यात पाणी ओतून उकडून घेतली आहे. बघा, छान उकडली आहे भाजी. शक्यतो रानभाजी आपण जास्त करून उकडूनच घेतो. त्यानंतर सुरणाचा पाला उकडून थंड झाल्यानंतर आपण घट्ट पिळून असा घेणार आहोत. बघा, भाजीसाठी लागणारं कांदा, मिरची आपण कापून घेतले आहे. त्यानंतर कढईत तेल गरम करून आपण हिंगाची आणि हळदीची फोडणी दिली आहे व त्यात कांदा टाकला आहे, मिरची टाकली आहे व कांदा लाल होईपर्यंत परतत राहणार आहोत. तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर चेंज होतो आहे. त्यानंतर आपण ही भाजी टाकणार आहोत. ही भाजी आरोग्याला अत्यंत गुणकारी अशी भाजी आहे. तुम्ही नक्की करून पहा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी माझा पुढचा व्हिडिओ अपलोड केल्यावर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल. बघा, आपली भाजी तयार होत आली आहे. आता आपण याच्यात खोबरं घालणार आहोत.